समद्विभुज त्रिकोण आहे का? त्रिकोण एबीसी हा समद्विभुज त्रिकोण आहे. त्याच्या दोन भुजा एकरूप आहेत. कोणत्या? एबी आणि एसी. एबी आणि एसी समान आहे आणि त्याची परिमिती 44 दिल्या आणि बीसी पायाची लांबी 12 सेंटीमीटर दिल्या. तर आपल्याला माहिती आहे, वर्तुळाच्या बाह्य बिंदूतून वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. त्यामुळे बी बिंदूतून काढलेला स्पर्शिका खंड BR आणि बीपी एकरूप असणार आहे. तो आपण एक्स मानला, हा एक्स, हा एक्स. त्याच पद्धतीने सी बिंदूतून काढलेला CQ आणि CR हा सुद्धा एक्स, हा एक्स, हा एक्स. आता तुमच्या लक्षात आला असेल की हा जो बीसी आहे, बीसी आपल्याला एपी काढायचा. बघा, एपी बरोबर AQ question mark हे मिळवायचं आहे. अतिशय सोपं आहे. पानच्या पान भरून उत्तर काढतात मुलं, पण वेळ भरपूर जातोय. बीसी किती दिलाय? 12 दिलाय त्याने. दिलाय नाही? बीसी 12 म्हणजे एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर 12, एक्स बरोबर 6 मिळाले आपल्याला. या ठिकाणी आपल्याला तिन्ही बाजूंची परिमिती दिल्या, म्हणजे एबी अधिक एसी अधिक बीसी, तिन्ही बाजूंची परिमिती 44 दिली आहे. परंतु एबी आणि एसी समान आहे, त्यामुळं एबी आणि एसी बद्दल आपण दोन एबी म्हणजे की डबल केलं आणि बीसी दिल्या 12 बरोबर 44. दोन एबी बरोबर या ठिकाणी 44 अधिक 12, पलीकडे गेले 12 वजा 12. 44 मधनं 12 गेले चार मधून दोन गेले दोन आणि चार मधून एक गेला तीन, म्हणजे 32 उरले. आणि एबी बरोबर या ठिकाणी 32 भागिले 2 16. 32 भागिले 2 पहिले करू नका. एबी बरोबर 16, एबी बरोबर 16. जवळ आला असा तुम्ही इथं. एबी बरोबर 16 आहे. आता एबी बरोबर 16 आहे, त्यातला एक्स किती आहे? 6. म्हणजे एपी अधिक एक्स बरोबर 16. एपी किती काढलाय तुम्ही? एक्स किती आहे? एक्स 6, राईट. 6 बरोबर 16. आणि मग एपी बरोबर हा 6 पलीकडे गेला, अधिक आहे, हा 6 पलीकडे गेला, 16 वजा 6, त्यामुळं एपी बरोबर 10. आणि दोन्ही समान आहेत, मग एपी बरोबर AQ बरोबर 10. स्पर्शिका खंडाची लांबी 10 सेंटीमीटर. अशा पद्धतीनं आता आपल्याला समजलं हे.